चारोटी मनोर पालघर लॉंग मार्चला प्रशासनाचा अडथळा, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरच कार्यकर्त्यांची रात्रभर ठाम मांडणी. चारोटी येथून सुरू झालेल्या ऐतिहासिक लॉंग मार्चचा आज दुसरा दिवस असून मनोर येथे रात्रीचा मुक्काम केल्यानंतर आज सकाळी 10 ते 10:30 वाजल्याच्या सुमारास हा मोर्चा मनोर मार्गे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने रवाना झाला. या लॉंग मार्चमध्ये आज मोठ्या प्रमाणात बाहेरून सुद्धा अनेक कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्ष लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली लोकप्रिय आमदार विनोद निकोले यांच्या मार्गदर्शनाखाली हा मार्च काढण्यात आला आहे. या लॉंग मार्चमध्ये पालघर जिल्ह्यातील गाव खेडेपाड्यातून हजारो आदिवासी, शेतकरी, मजूर आणि सर्वसामान्य नागरिक आपापल्या विविध प्रश्नांना घेऊन सहभागी झाले होते. जमीन हक्क, वन हक्क, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासारख्या मूलभूत प्रश्नासाठी हा लढा असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. हा लॉंग मार्च जेव्हा पालघर येथे पोहोचला तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयापासून काही अंतरावर पोलीस प्रशासनाकडून मोर्चा थांबवण्यात आला. मोर्चातील प्रमुख कार्यकर्त्यांची मागणी होती की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सर्व कार्यकर्त्यांना विसावा घेण्याची परवानगी द्यावी आणि त्यानंतर प्रशासनासोबत चर्चा करू. मात्र पालघर प्रशासनाने ही मागणी मान्य न करता कार्यकर्त्यांना गेटच्या बाहेर थांबवले. या निर्णयामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी पालघर बोईसर रोडवरच ठाण मांडले असून आज पूर्ण रात्रभर येथे थांबण्याचा निर्णय घेतला आहे. 70 किलोमीटरहून अधिक अंतर पायी चालून आल्यानंतरही जर प्रशासन ऐकत नसेल तर आम्ही आमच्या वेदना कोणत्या भाषेत मांडाव्यात, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला आहे. जर या रात्रभराच्या आंदोलनात कोणालाही काही बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्व जबाबदारी पालघर प्रशासनाची असेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. तसेच उद्या घरी बसलेल्या सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने, दुपटीने आणि लाखोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन घेराव घालावा आणि मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही, असा ठाम निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार प्रशासन आणि आंदोलनकर्त्यांमध्ये उशिरा रात्रीपर्यंत चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत भूमिका किंवा लेखी आश्वासन देण्यात आले नाही. पालघर शहर आणि परिसरात तणावपूर्ण शांतता असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Palghar Samachar न्यूज या घडामोडीवर सातत्याने लक्ष ठेवून असून पुढील सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा, नमस्कार.